सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
यड्राव ग्रामसभेत गोंधळ पण महत्वपूर्ण झाले ठराव, विविध विषयांना मंजुरी, सभा आरोप प्रत्यारोपाने गाजली. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त घेण्यात आलेल्या ग्रामसभेत मोठ्या प्रमाणात गोंधळ झाला, पण या गोंधळातही अनेक महत्त्वपूर्ण ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. जलजीवन मिशन, स्मशानभूमी व घनकचरा प्रश्नावर चर्चा करण्यासाठी पंधरा दिवसात विशेष ग्रामसभा घेण्याचा निर्णय घेण्यात आला. नेहमीच गोंधळ व खडाजंगी होणारी गावसभा आज महत्त्वपूर्ण विषयांवर एकमत होत खेळीमेळीत पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच कुणाल सिंह नाईक निंबाळकर हे होते. आजची सभा वादळी होणार अशी चर्चा होती. यासाठी सत्ताधारी व विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात समर्थक उपस्थित होते.
यड्राव ग्रामपंचायतीच्या राजर्षी शाहू सभागृहात झालेल्या गावसभेच्या प्रारंभी ग्रामसेवक उमेश रेळेकर यांनी ग्रामस्थांचे स्वागत करीत आजच्या गावसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर यांना जाहीर केलं. त्यानंतर विषयपत्रिकेचं वाचन करण्यात आलं. यावेळी अनेक महत्त्वपूर्ण ठराव मंजूर करण्यात आले. गेल्या दोन तीन वर्षापासून नळपाणी कनेक्शनची थकीत बिलाची रक्कम मोठी असल्याने या योजनेसाठी लागणारे वीज बिल व नोकर पगार ग्रामपंचायत स्वनिधीतून द्यावे लागत आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी एकतीस मार्चपर्यंत सर्व पाणीपट्टी भरण्यास आवाहन केलं. त्यानंतर जो नळधारक थकीत आहे त्यांचे नळ कनेक्शन एक एप्रिलला बंद करण्यात येईल असा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. यावेळी वैभव कोळी यांनी नळ कनेक्शन जोडताना अनामत रक्कम भरते त्या रकमेच्या व्याजातून थकीत वीज बिल भरण्यात यावं असं मत मांडलं. तर सुनील साळुंके यांनी गावामध्ये सुमारे एकोणीसशे तीस नळधारक असून कमीत कमी पाणीपट्टी करण्याकरिता विशेष प्रयत्न करावेत असं मत व्यक्त केलं. जलजीवन मिशन, स्मशानभूमी, घनकचरा प्रश्नावर चर्चा करण्यासाठी पंधरा दिवसात विशेष ग्रामसभा घेण्याचा निर्णय घेण्यात आला. पूर्वी इचलकरंजी नगरपालिका असताना नगराध्यक्ष, नगरसेवक व यड्राव ग्रामपंचायत यांच्या समन्वयातून यड्रावमधील कचरा मैलखड्ड्यात टाकण्यात येत होता, परंतु आता महानगरपालिका प्रशासनाने येथे कचरा टाकण्यास अटकाव केला आहे.
तसेच या मैलखड्ड्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं असून मोकाट जनावरांचे मोठ्या प्रमाणात उपद्रव वाढला आहे. त्या विरोधात दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सांगली नाका येथे सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत रास्ता रोको करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. यावेळी उपसरपंच वैशाली साळुंके, तलाठी गणेश आवळे, महावीर पाटील, ग्रामपंचायत सदस्य रंगराव कांबळे, मंगल कांबळे, सारंग काकडे, हरीश नाईक, बाबासाहेब राजमाने, महेश कुंभार, प्राची हिंगे, सरदार सुतार, अंबादास प्रभाकर, विनोद माने, प्रवीण नेमिष्टे, राजू पाटील, शिशुपाल प्रभावळकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामसभेमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अर्चना पाटील, महेश कोरे, पोलीस पाटील जगदीश संगपाळ यांच्यासह अन्य पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.